पण यातलाच मुद्दा आक्षेपाचा असा आहे की शेड्यूल कास्ट म्हणजे अनुसूचित जातींच्या अंतर्गत क्रिमिलेयरची निर्मिती ही अनेकांना पटतच नाही आहे.
त्यामुळं हं, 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 हं.
त्यांच्या मानसिकतेतला बदल कसा घडेल?
हे मानसिकतेतला बदल ह्याचमुळे घडेल की म्हणजे बघा, शाहू महाराजांचं पण एक उदाहरण होतं. शाहू महाराजांनी सगळ्यात आधी पहिलं आरक्षण दिलं, 50% त्यांनी त्यावेळेस आरक्षण दिलं. त्यावेळेस कुणीतरी त्यांना विचारलं, हे आरक्षण कशासाठी? त्यावेळेस ते नेमके तबेल्यामध्ये घोड्यांना चारा देत होते. मग त्यावेळेस त्यांनी चारा देत असताना सगळे घोडे सोडा म्हटले आणि तो चारामध्ये नेऊन ठेवला. त्यावेळेस तिथला जो सक्षम घोडा आहे तो पळाला आणि त्यांनी सगळा चारा खाल्ला आणि जे वीक घोडे होते त्यांना तो खाऊ दिला नाही. त्यांनी सांगितलं की हा सक्षम आहे म्हणून त्यांनी खाल्ला, इतरांना पण तो मिळाला पाहिजे. म्हणून क्रिमिलियरचं तुम्ही म्हणताय की हा विषय असाच आहे की ज्या ज्या वेळेस असक्षम लोक, जे गरीब लोक आहेत त्यांना हे क्रिमिनलचा फायदा होईल, त्यावेळेस ह्या सगळ्यांना कळेल की क्रिमिनलचा उपयोग किती चांगला आहे. मला असं वाटतं की आज त्याचं म्हणजे मी स्वतः आज अनुसूचित जातीचं प्रतिनिधित्व करतो. माझ्याकडे स्वतःकडे आज चर्मकार समाज असेल, मांगारुडी समाज असेल, मातंग समाज असेल, अनेकांनी मला येऊन, माझ्याकडे व्हिडिओ पण आहेत की बाबा आम्ही खूप आनंदी आहोत, आम्हाला हे मिळालंय आणि सगळे खुश आहेत.
जी.
त्यामुळं याच्यात काही गैर असण्याचं मला काही ह्या निर्णयात काही वाटत नाही.